नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल Admissionwalaमध्ये आणि आपण चर्चा करूया M H T C E T दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत B E B.Techचे जे इंजिनिअरिंगचे ॲडमिशन चालू आहेत, तर दुसऱ्या कॅप राऊंडसाठीचा सीट मॅट्रिक्स आलेला आहे. म्हणजे दुसऱ्या राऊंडसाठी किती जागा आहेत ह्याची माहिती अपलोड केली गेलेली आहे. बघू शकता की दुसऱ्या राऊंडसाठी किती जागा आहेत. एखाद्या कॉलेज ब्रँचला जर जागा नसतील तर मग उद्यापासून सुरू होणाऱ्या ऑप्शन फॉर्ममध्ये ते कॉलेज घ्यायचं की नाही घ्यायचं, स्पष्ट उत्तर बघूया या व्हिडिओमध्ये. तर चला करू व्हिडिओला सुरुवात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या साईटवरती आता बघू शकता की इथं दिसेल तुम्हाला vacancy for CAP round two आणि इथं जर तुम्ही क्लिक केलं तर ही पी डी एफ तुम्हाला डाउनलोड होईल आणि या पी डी एफमधून तुम्ही बघू शकता. तर उदाहरणादाखल मी एक कॉलेज घेतलेलं आहे, इथं दाखवलं वेकंट सीट किती आहेत, अकरा. तर अकरा कोणते आहेत? महाराष्ट्र स्टेट कॅन्डिडेटचे सगळे अकरा. गव्हर्नमेंट कॉलेजला सगळ्या जागा महाराष्ट्र स्टेट कॅन्डिडेटमधून भरल्या जातात, म्हणून तिथे सगळ्या जागा इथं असतील. ऑल इंडिया प्रायव्हेट कॉलेजला असतात तर ते तिथे दिसेल. आणि बाकीचं आपण जसं फर्स्ट राऊंडसाठी बघितलं होतं सेम तसाच आहे, फक्त जागा कुठे किती राहिले हे तुम्हाला दिसेल. जसं की ओपनच्या दोन कॉमन म्हणजे जनरल आणि एक लेडीजची जागा, अशा तीन जागा इथे राहिलेल्या दिसतील. आणि बाकीचा ठोकताळा इथं तुम्हाला दिलेलाच आहे, तुम्ही बघू शकता. दुसरं एक कॉलेज आपण बघूया, ऑटोनॉमस आपण जर बघितलं प्रायव्हेट, तर इथं दिसेल तुम्हाला की किती सीट राहिल्या आणि त्या कोणत्या राहिल्यात. म्हणजे एम एस सीट किती आणि इन्स्टिट्यूट लेवलच्या सीट तर ते तशाच असणार, कारण त्या काय ह्याच्यातनं भरत नाहीत, फक्त एवढ्याच भरतात इथनं. तर इथं ऑल इंडियाच्या झिरो आणि तुम्हाला एम एसच्या पाच सीट दिसतील. तसेच दुसरं एक कॉलेज आपण बघितलं तर ह्यांच्या यांच्या पण इथं बघा अठरा सीट दिसतात आणि इथं दहा आणि ह्या ऑल इंडियाच्या आठ, म्हणजे ह्या अठरा सीट राहिल्यात. ह्या अशाच असतात कारण ह्या जागा चौथ्या राऊंडनंतर कॉलेज भरत असतं. तर आणि खाली तुम्ही इथं बघू शकता ई डब्ल्यू एस आणि टी एफ डब्ल्यू एसच्या जागासुद्धा तुम्हाला किती किती राहिल्या, बाकीच्या कॉमन रिझर्वच्या जागा त्या पण तुम्हाला बघायला मिळतील. आणि मग कॅटेगरी वाईज त्याची जी फोड आहे तुम्हाला इथं बघायला मिळेल. आता जर बघितलं तर दुसऱ्या राऊंडसाठी किती जागा आहेत असा जर आपण प्रश्न केला किंवा मागच्या वर्षीचा, आता आत्ताच त्या खरं तर सीट मॅट्रिक्स आलाय, पूर्ण मला बघायला तेवढा चान्सही मिळाला नाही, अजून मी डीपी अनालिसिस त्याचं केलं नाही, परंतु वरवर बघता गेल्या वर्षापेक्षा कमी जागा यावर्षी आहेत, कारण यावर्षी रिपोर्टिंगचं प्रमाणही चांगल्या प्रकारचं आहे. म्हणजे मागच्या वर्षी जसं रिपोर्टिंग झालं होतं, रिपोर्टिंग म्हणजे काय तर पहिल्या राऊंडला फ्रीज, सेल्फ फ्रीज किंवा ॲटो फ्रीज झालेल्या विद्यार्थ्यांनी कॉलेजला जाऊन प्रत्यक्ष ॲडमिशन घेण्याचं प्रमाण यावर्षी चांगल्या प्रकारचं आहे असं तरी दिसतंय. आणि दुसरी गोष्ट त्यामुळे काय झालं की पुढच्या राऊंडला म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी ऑटोमॅ इथं घ्यायचं आहे ते बेटरमेंटला गेलेत, म्हणजे सीट त्यांनी घेतली, ती सीट त्यांच्यासाठी ठेवली आणि बेटरमेंटला गेलेत. आणि ज्यांनी स्वतःसाठी कायम केली म्हणजे त्यांनी सेल्फ फ्रीज केलं किंवा त्यांचं ॲटो फ्रीज झालं होतं पहिल्या ऑप्शनचं, तेही मुलं कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेण्याचं प्रमाण चांगलं असल्यामुळे त्याही जागा शिल्लक आपल्याला आता राहिलेल्या नाहीत. त्याच्यामुळे ज्या शिल्लक जागा आहेत त्या मागच्या वर्षीच्या तुलनेत कमी आहे, परंतु अजूनही बेटरमेंटसाठी वाव आहे. बरेचसे विद्यार्थी हे बेटरमेंटसाठी गेलेले आहेत, अगदी साठ सत्तर टक्के विद्यार्थी म्हटलं आपण तरीही असं म्हणायला वाव आहे असं म्हणायला की साठ सत्तर विद्यार्थी हे टक्के विद्यार्थी हे बेटरमेंटसाठी गेलेत आणि त्यातनं ज्यांना ज्यांना बेटरमेंट होईल त्यांना त्यांना जसं जसं तुम्ही खाली खाली याल कट ऑफचा, तर तशा तशा कॉलेजमध्ये जास्त बदल होण्याची शक्यता आहे. सांगण्याचा उद्देश हाच की तुमच्यासाठी अजूनही वाव आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की आता तुम्ही हा सीट मॅट्रिक्स बघाल आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचा असं होईल की त्यांनी जे कॉलेजची लिस्ट काढलेली किंवा जे कॉलेजवरती ते नजर ठेवणे, ज्या कॉलेजची जी ब्रँच त्यांना हवी आहे त्या ब्रँचला त्यांना असं होऊ शकतं की त्यांच्या कॅटेगरीसाठी सीटच नाही आहे तिथं. मग ते निराश होतील आणि मग म्हणतील काय ऑप्शन फॉर्म, काय बेटरमेंटला जायचं जर तिथं सीटच नाही आहे तर. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो मी की जरी तुम्ही तिथं सीट नसली सध्या तुम्हाला अवेलेबल, तरीही त्या कॉलेजचा ऑप्शन तुम्हाला द्यायचा आहे. म्हणजे तुमच्या लिस्टमधला आहे, जिथं तुम्हाला जायचं आहे, जे बेटर आहे, जे पहिल्यापेक्षा तुमच्यात चांगलं आहे किंवा ज्याच्यावर तुमची नजर आहे, तुम्ही ते घेऊ इच्छिता असं जे ऑप्शन आहे ते टाकायला काहीच हरकत नाही. कारण लाईव्ह वेकन्सी जर झाली तर ती आपल्याला मिळू शकतात. ही लाईव्ह वेकन्सी काय कन्सेप्ट आहे आपण समजून घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाचं असं की जे बेटरमेंटला गेलेले विद्यार्थी आहेत, सध्या एखाद्या कॉलेजचे बेटरमेंटला गेलेत, म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे, पहिल्या राऊंडमध्ये जे त्यांना सीट मिळाली होती ती त्यांनी त्यांच्यासाठी ठेवलेली आहे आणि बेटरमेंटला गेले. तर कॉलेजला रिपोर्टिंगला ते गेले नाहीत, त्याच्यामुळे कॉलेजचं रिपोर्टिंग त्यांना झालेलं नसलं तरीही ती सीट त्यांच्यासाठी रिझर्व्ह आहे, ती सीट त्यांच्यासाठीच अजूनही आहे आणि ते दुसऱ्या राऊंडला ती सीट घेऊनच जाणार आहेत. जर दुसऱ्या राऊंडला बेटरमेंटचा त्यांनी फॉर्म भरला आणि त्यात जर त्यांना नवीन कॉलेज मिळालं तर मग ते काय होत असतं, समजा एखाद्या बेटरमेंट झालेल्या विद्यार्थ्यांनी ऑप्शन फॉर्म भरलाय आणि आता त्याला दुसऱ्या राऊंडमध्ये बेटरमेंट झाली तर काय होतं माहिती का, बेटरमेंट झाल्या झाल्या त्याची मागची सीट जी आहे ती व्हेकंट होते, म्हणजे मागची सीट ही रिकामी होते आणि ती दुसऱ्या म्हणजे त्याच एकाच ज्यावेळेस ही सायकल्स होतात त्याला आपण काय म्हणतो, फेज म्हणतात, सायकल जेवढ्या जेवढ्या रन होतात तर याच अलॉटमेंटच्या दरम्यान जी झालेली वेकन्सी आहे ती दुसऱ्या फेरी म्हणजे त्याच्या इंटरनलमध्ये दुसऱ्या अलोकेशनच्या सिस्टीम आहेत, अलोकेशनच्या ज्या स्टेप्स आहेत तर स्टेज आहेत आपण म्हणूया, बऱ्याच स्टेजमध्ये अलोकेशनची पद्धत राबवल्या जात असते. तर मग दुसऱ्या स्टेजला काय होतं, ही सीट दुसऱ्याला मिळून जाते. म्हणजे ह्याच राऊंड दुसऱ्या राऊंडच्या अलॉटमेंटमध्येच एखाद्याची सीट जर एखाद्याला बेटरमेंट होऊन जो दुसऱ्या कॉलेजला गेला, समजा आय टीला एखाद्या एक्स वाय झेड कॉलेजला आय टीला विद्यार्थी आहे, त्याला त्याने बेटरमेंटला त्याच कॉलेजचं कॉम्प्युटर ऑप्शन दिलं होतं आणि सेकंड राऊंडला त्याला कॉम्प्युटर मिळालं, त्याची आय टीची लगेच वेकन्सी होती आणि लगेच दुसरे ज्यांनी क्लेम केला आहे जो मेरिटमध्ये त्याला ती मिळून जाते. म्हणजे अशा वेकन्सीज क्रिएट झाल्या तर ते आपल्याला मिळत असतात. त्याच्यामुळे यासाठी जरी आत्ता सीट मॅट्रिक्समध्ये जागा दिसत नसली तरीही आपल्याला तो आपल्या ऑप्शन फॉर्ममध्ये तो ऑप्शन द्यायचा आहे, कारण दुसऱ्या राऊंडच्या वाटपामध्ये जागा शिल्लक झाली की ती आपल्याला संगीत खुर्चीसारखी दुसरा उठला की आपल्याला तिथं बसायला चान्स असतो, म्हणून आपल्याला तो ऑप्शन द्यायचा आहे. भलेही तिथे जागा आता असो किंवा नसो, आपल्याला ऑप्शन द्यायचा आहे आणि ऑप्शन द्यायला काही तसं रिस्ट्रिक्शन नाही आहे तुम्हाला, तुम्ही अगदी तीनशे ऑप्शन्स देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळे तिथं हलगर्जीपणा करायचा नाही, आपल्याला ऑप्शन द्यायचे आहेत. थोड्याच वेळामध्ये किंवा आपण उद्याच्यावर चर्चा करूया की दुसऱ्या राऊंडचा ऑप्शन फॉर्म हा आपल्यासाठी कसा असणार आहे, काय मस्त किंवा चांगली स्ट्रॅटर्जी काय असली पाहिजे आणि बेटरमेंटला जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी नक्की काय काळजी घ्यायला पाहिजे, या राऊंडमध्ये बदललेले नियम काय आहेत सेकंड राऊंडचे, याबाबत आपण चर्चा करूया. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.